गावच्या कुडाच्या घरातून बाहेर पडतानाच गोविंदरावांनी मागे वळून पाहिलं तर धुरकट आकाशाखाली मातीने भरलेलं अंगण दिसत होतं. अंगणातल्या त्या झाडाखाली बसून त्यांनी कित्येकदा मुलगा सिद्धार्थला अभ्यास करायला भाग पाडलं होतं. "वाच रे बाळा, तुझ्याच आयुष्याला दिशा मिळेल" हे वाक्य त्यांच्या तोंडून रोज बाहेर पडायचं मुलासाठी. आज तोच मुलगा मोठ्या पदावर पोहोचला होता, पण गेली पाच वर्षं त्याने कोणत्याही प्रकारचं पत्र लिहिलं नाही किंवा फोन केला नाही. गोविंदरावांनी कित्येकदा फोन करून बोलायचा प्रयत्न केला, पण सिद्धार्थच्या ऑफिसच्या रिसेप्शनिस्टने नेहमी एकच उत्तर दिलं, "सर, मी तुमचा कॉल ट्रान्सफर करू शकत नाही." त्या नकारांनी त्यांचं हृदय मात्र दुखावलं जायचं. तरीही बापाच्या मनाला एक आशा होती, माझं लेकरू एक दिवस नक्की ओढीने मला भेटेल. पण वेळ जात होती आणि त्यांच्या हृदयाची ओढ आता असह्य व्हायला लागली होती. शेवटी गोविंदरावांनी निर्णय घेतला, आता मीच शहरात जाऊन त्याला भेटतो. सकाळी सकाळी ते गावाकडच्या बसस्टँडवर गेले. हातात एक जुनी फाटकी पिशवी, त्यात दोन जोडी कपडे, एक अंगरखा घेतला, खाण्यासाठी भाकर थालीपीठचा डबा आणि सिद्धार्थच्या लहानपणीचा एक फोटो घेतला. बस सुटली. गोविंदरावांच्या डोळ्यांसमोर गाव धूसर होत होतं. प्रत्येक मैलागणिक त्यांच्या मनात विचारांचं वादळ उसळत होतं. मनात विचार येत होता, तो मला ओळखेल का? मी म्हातारा झालोय, केस पांढरे झालेत, चेहऱ्यावर सुरकुत्या आल्या. कदाचित मला पाहून तो लाजेल का? बस शहरात आली. गोविंदरावांनी खिडकीतून बाहेर पाहिलं. मोठमोठ्या इमारती, उंच उंच पूल, चारचाकी गाड्यांची अफाट गर्दी. त्यांच्या डोळ्यांत विस्मय तर होता, पण तरी भीतीही होती. हे शहर किती वेगळं आहे, इथे कुणालाच कुणाची ओळख नाही. संध्याकाळी ते रेल्वे स्टेशनवर उतरले. पाऊस सुरू होता. लोक इकडून तिकडे धावत होते, सामान ओढत होते. त्यातल्या गर्दीत एक म्हातारा शेतकरी, अंगावर जुना कोट, हातात पिशवी, अगदी एकाकी वाटत होता. गोविंदराव थोडे पुढे चालू लागले. इतक्यात समोरून एका लहान मुलाचं रडणं त्यांना ऐकू आलं, "आई." एक छोटा मुलगा आईच्या हातून सुटून रेल्वे रुळाकडे धावत होता. लोक किंचाळले. ट्रेनचा सिग्नल हिरवा झाला होता. इंजिनचा गडगडाट ऐकू येत होता. क्षणभरही न थांबता गोविंदराव त्या मुलाकडे धावले आणि मुलाला जोरात उचलून प्लॅटफॉर्मवर फेकलं. मूल सुरक्षित होते, पण ते स्वतःच घसरले. लोक धावत आले. कुणीतरी त्यांना हात देऊन उठवलं. त्या मुलाची आई रडत आली. मुलाला घट्ट मिठी मारली आणि गोविंदरावांच्या पाया पडली. त्यांना म्हणाली, "आयुष्यभर तुमचे ऋण मानेल मी." गर्दीतले लोक टाळ्या वाजवू लागले. क्षणभर त्यांना नायकासारखं वाटलं. पण पुढच्या क्षणी मनात एक प्रश्न उभा राहिला, माझा मुलगा मला भेटला तर तो माझ्या या कर्तृत्वाकडे पाहील का, की मला खेड्यातला म्हणून दुर्लक्षित करेल? ते एका धर्मशाळेत थांबले. पण रात्रभर त्यांना काही झोप लागली नाही. पावसाच्या थेंबांचा आवाज एकसारखा चालू होता. त्यांच्या मनात एक चित्र चालू होतं, ते म्हणजे लहानग्या सिद्धार्थचं. "बाबा, मला डॉक्टर व्हायचं आहे. बाबा, मला गावात राहायचं नाही, शहरात जायचं आहे" असा म्हणणारा मुलगा आज कुठे असेल? कसा असेल? गोविंदरावांनी आपला कुचका कोट व्यवस्थित पांघरला आणि डोळे मिटले. पण हृदयात एकच ठिणगी पेटलेली होती, उद्या मी माझ्या मुलाला नक्कीच पाहणार. तो मला ओळखेलच.
गोविंदरावांना दुसऱ्या दिवशी सकाळी शहर वेगळंच वाटत होतं. तिथे धुकं नव्हतं, पाखरांची चिवचिव नव्हती. तिथे फक्त गाड्यांचे हॉर्न, ट्रॅफिकचा आवाज. या शहरामध्ये कुठेतरी एका उंचच उंच काचेच्या इमारतीत सिद्धार्थ देशमुख नावाचा तरुण आपली ओळख निर्माण करत होता. तीसच्या आसपास वय होतं त्याचं. व्यवस्थित सूटबूट, हातामध्ये महागडं घड्याळ, लक्झरी कार. तो कंपनीमध्ये प्रोजेक्ट डायरेक्टर म्हणून प्रसिद्ध होता. त्याची बायको राधिका, तीही उच्चशिक्षित होती. सुंदर आणि शहरातील प्रतिष्ठित कुटुंबातील होती. त्यांना एक लहान मुलगी होती, तिचं नाव होतं आरोही. सिद्धार्थने आपल्या गावाकडे, आपल्या आई-वडिलांकडे कधीच मागे वळून पाहिलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी गोविंदराव सकाळी उठले. थोडं थोडं करून त्यांनी शहराच्या रस्त्यावरून चालायला सुरुवात केली. त्यांच्या हातात एक छोटी चिठ्ठी होती. त्यावर सिद्धार्थच्या ऑफिसचा पत्ता होता. पावसाचे थेंब डोक्यावर पडत होते. रस्त्यावर गाड्यांचा पूर वाहत होता. प्रत्येक चौकात ते थांबत होते. पत्त्याची चिठ्ठी लोकांना दाखवत होते. लोक अधीरपणे त्यांना सांगत, "अरे आजोबा, सरळ जा, मग डावीकडे वळा." तर काही दुर्लक्ष करून पुढे जात होते. तासाभराने ते काचेच्या महाकाय इमारतीसमोर उभे राहिले. त्यांच्या डोळ्यांत विस्मय होता. बापरे, हेच का माझ्या मुलाचं ऑफिस? समोर रिसेप्शनवर तरुणी बसली होती. "मी माझा मुलगा सिद्धार्थ देशमुख याला भेटायला आलोय," त्यांनी संकोचतच सांगितलं. तरुणीने त्यांच्याकडे वरखाली पाहिलं. जुना कोट, फाटकी पिशवी, त्यात ओले कपडे. ती त्यांच्याकडे पाहून थोडी हसली आणि म्हणाली, "अपॉइंटमेंट आहे का?" गोविंदराव चकित झाले. काय? म्हणजे भेटायचं असेल तर आधी वेळ घ्यावी लागते? गोविंदराव गोंधळले. आपल्या मुलाला भेटायला अपॉइंटमेंट घ्यावी लागते? त्यांच्या मनात निराशा आली. तेवढ्यातच त्यांनी रिसेप्शनवर ठेवलेल्या टेलिफोनकडे बोट दाखवत सांगितलं, "पण सांग ना बाई, मी त्याचा बाप आहे." तरुणीलाही त्यांची दया आली. पण नियमांच्या पुढे तीही काही करू शकत नव्हती. "ठीक आहे काका, मी सरांना कळवते," असं म्हणत तिने फोन लावला. वरच्या मजल्यावर सिद्धार्थ आपल्या केबिनमध्ये मीटिंग घेत होता. फोन वाजला. "सर, खाली एक म्हातारे गृहस्थ आले आहेत. ते स्वतःला तुमचे वडील म्हणून सांगत आहे." क्षणभर सिद्धार्थ दचकला. वडील? मनात एक धक्काच बसला त्याच्या. पण लगेच चेहऱ्यावर कठोरता आली. "मी आता मीटिंगमध्ये आहे, सांग त्यांना. अपॉइंटमेंटशिवाय मी कुणालाही भेटत नाही." फोन ठेवून तो परत आपल्या प्रेझेंटेशनकडे वळला. पण मन मात्र भूतकाळात गेलं. गावचं घर त्याला आठवलं. पांढऱ्या केसांचे बाबा, शेतातल्या रात्रंदिवसाच्या मेहनतीने त्यांनी त्याला कसं वाढवलं, सगळं मनात एकदम चमकून गेलं. पण त्याने पटकन त्या आठवणी दाबून टाकल्या. मी आता वेगळ्या जगात आहे, त्यांना इथे जागा नाही. खाली रिसेप्शनवर गोविंदराव तासभर बसले. मुलगा भेटायला तयार नव्हता. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. किती विचित्र आहे हे शहर. स्वतःचा मुलगाही भेटायला वेळ काढत नाही. ते शांतपणे उठले, पिशवी खांद्यावर टाकली आणि बाहेर निघाले. पावसाचे थेंब त्यांच्या चेहऱ्यावर पडत होते, पण डोळ्यातील पाणी मात्र पावसापेक्षाही खारं होतं. ऑफिसमधून परतताना गोविंदरावांच्या पायात दम नव्हता. शहरातील त्या गर्दीत ते एकाकी वाटत होते. माझा मुलगा मला भेटायला वेळ देत नाही? त्यांच्या मनात हताशा दाटली होती. एका बाकावर बसून त्यांनी पिशवीतून लहानसा डबा काढला.
त्यात काल गावाहून आणलेलं कोरडं थालीपीठ होतं. कडवट हसत ते स्वतःलाच म्हणाले, बापाने मुलासाठी भूक सहन केली, आज मुलगा बापाला पोटभर पाणीही विचारत नाही. पण काही वेळाने त्यांनी डोळे पुसले. नाही, मी हार मानणार नाही. अजून एकदा प्रयत्न करतो. त्या रात्री सिद्धार्थ आपल्या आलिशान फ्लॅटमध्ये पोहोचला. राधिका त्याची वाट बघत होती. आज ऑफिसमध्ये काही बिघडलंय का? तुझा चेहरा एवढा ताणलेला दिसतोय, तिने सहजच विचारलं. सिद्धार्थ थोडा वेळ शांत राहिला. मग हळूच आवाजात म्हणाला, खाली एक म्हातारा आला होता. स्वतःला माझा बाप म्हणत होता. राधिकाच्या चेहऱ्यावर आश्चर्य उमटलं. मग? तू भेटलास का? सिद्धार्थने कपाळावर हात मारला. मी नाही भेटलो. माझ्या जगात त्यांना जागा नाही. माझं सगळं करिअर, प्रतिष्ठा, या सगळ्यात गावाकडचं काही बसत नाही. राधिका शांतपणे त्याच्याकडे बघत राहिली. तिच्या मनात काहीतरी खटकत होतं, पण ती तेव्हा काही न बोलता शांत राहिली. दुसऱ्या दिवशी गोविंदराव लवकर उठले. त्यांनी आज ठरवलं होतं की आज मी मुलाच्या घरी नक्की जाईन. लोकांना विचारत विचारत ते एका उंच टॉवरसमोर पोहोचले. सिक्युरिटी गार्डने त्यांना थांबवलं. कुणाला भेटायचं आहे? माझा मुलगा इथे राहतो, सिद्धार्थ देशमुख. गार्डने त्यांच्याकडे वरखाली पाहिलं. तुम्ही लिस्टमध्ये नाहीत. परवानगीशिवाय आत जाऊ शकत नाही. गोविंदराव थोडे गयावया करू लागले. बाबा आहे मी त्याचा. सांग ना त्या मुलाला. बाबा आले आहेत म्हणून. गार्ड त्यांच्या नियमांच्या चौकटीत अडकला होता. सॉरी आजोबा, आत जाता येणार नाही. तेव्हा गोविंदरावांचे डोळे पाणावले. माझा मुलगा माझ्यापर्यंत पोहोचण्यासाठी गार्ड लावतो? देवा, काय दिवस आलेत. तेवढ्यात टॉवरच्या पार्किंगमध्ये एक लहान मुलगी खेळत होती. ती म्हणजे सिद्धार्थची मुलगी आरोही. ती गोविंदरावांजवळ आली. तेव्हा गार्डने त्यांना सांगितले, ही सिद्धार्थची मुलगी. तिने गोविंदरावांना पाहिले आणि निरागस हसत त्यांच्याजवळ आली. आजोबा, तुम्ही कोण? गोविंदरावांच्या डोळ्यात चमक आली. ते खाली बसले आणि अलगद म्हणाले, मी तुझा आजोबा आहे गं. मुलीने गोंडस हसत त्यांना मिठी मारली. त्या एका मिठीत गोविंदरावांचं हृदय भरून आलं. मुलाने नाही ओळखलं तरी नातीने ओळखलं, हा खरा आशीर्वाद आहे. तेवढ्यात राधिका खाली आली. तिने हा प्रसंग पाहिला आणि आश्चर्यचकित झाली. बाबा, तुम्ही? ती हलक्या आवाजात म्हणाली. गोविंदरावांनी मान खाली घातली. हो बाई, आलो होतो मुलाला भेटायला, पण त्याच्याकडे वेळ नाही म्हणे. तिला दया आली होती, पण तीही गोंधळली. बाबा, तुम्ही थांबा, मी सिद्धार्थशी बोलते. रात्री राधिकेने सिद्धार्थला विचारलं, तुला माहिती आहे का, तुझे बाबा खाली आले होते. त्यांनी आरोहीला मिठी मारली आणि आरोही त्यांच्याशी लगेच जुळली. सिद्धार्थ चिडून उठला. राधिका, मी सांगतोय ना, माझ्या आयुष्यात त्यांना जागा नाही म्हणून. गावाकडचे सगळे मागे राहिले आहेत. मी माझ्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचवू शकत नाही. राधिका गंभीर झाली. सिद्धार्थ, प्रतिष्ठा नात्यापेक्षा मोठी असते का? आज तुझ्या मुलीने तिच्या आजोबांना ओळखलं आणि तू मात्र त्यांना नाकारतो आहेस. हे चुकीचं आहे. पण सिद्धार्थ हट्टीपणे शांत राहिला. त्याच्या मनात भीती होती, मी जर गावाशी नातं जोडायला लागलो तर शहरातील जग मला स्वीकारणार नाही. शहरातील लोक मला खेडवळ म्हणतील. दिवस नेहमीसारखा गेला. सिद्धार्थ ऑफिसमध्ये मीटिंगमध्ये होता. राधिका घरात होती. आरोही खेळत होती. गोविंदराव अजूनही शहरात होते. एका छोट्याशा धर्मशाळेत मुक्काम केला होता. त्यांच्या मनात फक्त एकच विचार चालू होता, कुठल्या ना कुठल्या कारणाने माझं लेकरू मला भेटलंच पाहिजे.
पण नियतीने काहीतरी वेगळंच ठरवलं होतं. संध्याकाळी सिद्धार्थ आपल्या लक्झरी कारने घरी परतत होता. पावसाचे थेंब जोरात कोसळत होते. मोबाईलवर कंपनीचा तणावपूर्ण कॉल चालू होता. अचानक पुढे जोरात एक ट्रक अचानक त्याच्या गाडीत घुसला. धाडकन आवाज आला. गाडी उलटली. रक्ताने माखलेला सिद्धार्थ गाडीमध्येच अडकून बसला होता. गाडीच्या अवतीभोवती लोक जमले. कोणीतरी रुग्णवाहिका बोलावली. सिद्धार्थला तातडीने शहरातील मोठ्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्याच्या शुद्धीवर येईपर्यंत डॉक्टर चिंताग्रस्त होते. स्थिती गंभीर झाली होती. पुढची चोवीस तास महत्त्वाची सांगण्यात आली. राधिकेच्या डोळ्यातून अश्रुधारा फुटल्या. ती सतत देवाकडे प्रार्थना करत होती. आरोही आईच्या कुशीत रडत होती. ही बातमी गोविंदरावांना कळाली. ते धावतच रुग्णालयात पोहोचले. त्यांच्या कपड्यांवर चिखल होता. डोळ्यांत मुलाविषयी काळजी, पण चेहऱ्यावर बापाचं अपार प्रेम दिसत होतं. रिसेप्शनवर त्यांनी घाईघाईने विचारलं, "माझा मुलगा सिद्धार्थ देशमुख कुठे आहे? आयसीयूबाहेर राधिका उभी होती. तिने त्यांना पाहिलं आणि पळत आली. "बाबा, तुम्ही आलात? सिद्धार्थची अवस्था फार गंभीर आहे." गोविंदरावांचे डोळे भरून आले. "बाई, काळजी करू नकोस. बापाचे आशीर्वाद आहे त्याला. तो नक्कीच वाचेल यातून." डॉक्टर बाहेर आले. "रुग्णाला शुद्ध आली आहे, पण तो फार अशक्त आहे. फक्त कुटुंबीयांना आत जाता येईल." तेव्हा राधिकेने संकोचतच विचारले, "डॉक्टर, हे त्याचे वडील आहेत. त्यांना जाऊ द्याल का? डॉक्टरांनी मान हलवली. गोविंदराव पहिल्यांदाच पांढऱ्या कोटाने मशीनच्या आवाजांनी भरलेल्या आयसीयूमध्ये शिरले. पलंगावर त्यांचा मुलगा सिद्धार्थ त्यांना दिसला. त्याच्या डोक्यावर पट्ट्या होत्या. हातात सलाईन चालू होती. चेहऱ्यावर अशक्तपणा होता. गोविंदरावांचं हृदय थरथरलं. ते अलगद पुढे गेले. मुलाच्या कपाळावर हात ठेवला आणि म्हणाले, "बाळा." सिद्धार्थने हळूच डोळे उघडले. तो क्षणभर पाहत राहिला. तेव्हा त्याला जाणवलं, हेच ते हात ज्यांनी लहानपणी त्याला उचललं, भूक लागल्यावर भाकरी दिली आणि कधी डोक्यावरून हात फिरवला. त्याच्या ओठांतून आवाज फुटला, "बाबा." गोविंदरावांच्या डोळ्यांतून पाण्याचा पूर आला. "हो बाळा, तुझा बाबा." सिद्धार्थ अशक्त आवाजाने रडत म्हणाला, "बाबा, मी तुम्हाला नाकारलं. तुमच्यापासून दूर पळत होतो. पण आज कळतं, माणसाला मुळापासून कधीच तोडता येत नाही. मला माफ करा." गोविंदरावांनी त्याचा हात धरला. "अरे वेड्या, बापाने मुलाला कधी माफ करायचं नसतं. तू सुखी असलास तर हाच माझ्यासाठी मोठा खजिना आहे." आयसीयूमधील वातावरण भावनिक झालं होतं. डॉक्टर आणि नर्सेस शांतपणे हा प्रसंग बघत होते. काही दिवसांत सिद्धार्थ पूर्णपणे बरा झाला. रुग्णालयातून सुटल्यावर त्याने गावाला जाण्याचा निर्णय घेतला. राधिकाही तयार झाली. आरोही तर आनंदाने नाचली. गावच्या मातीत पाय ठेवताच सिद्धार्थचे डोळे पाणावले. त्याला जाणवलं, शहरातील वैभव तात्पुरतं असतं, पण गावचं प्रेम, बापाचं प्रेम हे शाश्वत असतं. गोविंदरावांनी आकाशाकडे पाहिलं. डोळ्यांत अश्रू होते, पण ओठांवर हसू होतं. "देवा, आता काही मागायचं नाही. माझा मुलगा परत आला, एवढंच पुरं आहे माझ्यासाठी."